फेरो ऑईलटेक प्रायव्हेट लिमिटेड, दसरखेड, तालुका मलकापूर येथे कंपनीच्या नवीन मशीनच्या उद्घाटन प्रसंगी कंपनीच्या सर्व कामगार व कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांना पाठिंबा देऊन जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून देऊ असं आश्वस्त केलं.
आहेत त्यांना पुढाकार करण्याची, म्हणजे पुढाकार घेऊन ह्या सगळ्या मेड इन इंडियाच्या वस्तू बनवायची एक संधी मोठी मोदीजींच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि मलाही असं वाटतं की आपण सगळे लोक इथे बँकेमध्ये खातं आहे आणि सगळे सबसिडीज, जेवढ्याही योजना आहे, मग ते जनधन योजना असेल, तुमचा घरकुलचा पैसा असेल, आरोग्याचा पैसा असेल, त्याच्यानंतर आपण म्हणतो स्वच्छालयाचा पैसा असेल, उज्ज्वला गॅसचा असेल, जे काही तुम्ही शिष्यवृत्ती असेल, जेवढाही सरकारी ज्या काही लाभ आहे, हे घरी बसल्या बसल्या तुमच्या मोबाईलवर एक साधा SMS येतो की तुमच्या खात्यामध्ये आज एवढे पैसे जमा झालेले आहे. आज एवढी मोठी उपलब्धी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे. पण आता तसं नाहीये. आता सगळ्या गोष्टी डिजिटल झालेल्या आहे. कोणाकडे काय आहे, नाही, हा सगळा रेकॉर्ड सरकारकडे आहे आणि जो खरोखर गरजू आहे, जो खरोखर लाभार्थी आहे, त्याच्यापर्यंत आता सरकार पूर्णपणे पैसा पोहोचवतोय. आपण बघतोय की जे जे लोक गरीब आहेत आणि तिथे आपलं प्रोडक्ट वापरलं जातं. म्हणून जो नारा आदरणीय मोदी साहेबांनी दिला होता की आता जे काही होईल, आमचे भारतातले जे काही तरुण आहे हे स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून इथे रोजगार उपलब्ध करतील, इथे उद्योग वाढवतील आणि जे काही पुढच्या जे आतापर्यंत आपण बघत आलो की made in Japan, made in China जे आपण सगळं करत आलो, तर आता ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि त्याची सुरुवात ही झालेली आहे. आणि एक त्याचं उदाहरण उत्तम द्यायचं असेल तर आज आपण जिथे